सांगतो, आमचा उपदेश कुठून सुरुवात झाला? गर्भापासून सुरुवात नव्हे, बीजापासून सुरुवात आहे. सत्वर उच्चार प्रल्हादे बिंबला, उद्धवाला आदला, प्रल्हादाला सत्वर उच्चार, बीजापासून उच्चार आहे बुवा. नाम घेऊन बीजाची त्याच्या पुढे जाऊन अभिमन्यू गर्भामध्ये त्याला क्षत्रियाचं शिक्षण. त्याच्या पुढे जाऊन सांगले, प्रत्यक्ष देव ज्यांनी गर्भामध्ये बघितला, गर्भामध्ये रक्ष केला, असा कोण आहे? परीक्षित आहे. गर्भामध्ये सगळं. आणि शेवटी गर्भाच्या बाहेर जाऊन सुद्धा पोरग काय करणं, कीर्तन करायचे बोलत दुसरं ध्यास का नुसतं म्हणायचं ना, शुद्ध बीजा पोटी फळ रसाळ, नुसतं म्हणायला. सारासा विचार उठा. सारासार विचार उठा उठी करा. काय उठा उठी करा? अहो, परिस्थिती अशी आहे ना, घरातला माणूस बाहेर गेल्यानंतर घरी येईल तर भरोसा नाही. यदा कदाचित बाहेरचं गाव न न तर यदा कदाचित बाहेरून गेलेला माणूस न न झाडेला गेला म्हणजे प्रातर्विधीला गेला म्हणून सुद्धा घरात येत सांगते. त्याला पुढे लघुसंख्येला लघवीला गेला माणूस सुद्धा घरात सांगतात. त्याच्या पुढे न जेवायला बसला तरी सुद्धा त्याचं जीवन पूर्ण होईल का एवढं सांगता येत नाही. न त्याच्या पुढे जाऊन सांगतात की ज्या वेळेला आपण घास सुरतो, हातात घेतो आणि मुखामध्ये घालतो, चावतो, घास सुद्धा चावलेला आहे पण गिळण्याची सुद्धा सत्ता त्याच्याकडे नाही. अहो, घास चावला पण गिळला नाही हो, बाहेरच पडला. घास बारीक होईपर्यंत चावला पण गिळण्याची सुद्धा सत्ता त्याच्याकडे नाही. काय विचार, जिस हाथ भी लिया तेरा नहीं घास, क्या जीवन की प्रक्रिया. अरे ज्या हाताने घास घेतला, बारीक केलाय, पण नवनाथ घशाच्या खाली सुद्धा उतरणं एवढी आपली सत्ता नाही. एवढा काय विचार करावा? फक्त एकच, तुम्हा आम्हाला कशाची भीती आहे? काळाची भीती. घडोघडी काळ वाटियाची पाहे, अजून किती आहे अवकाश. तुमचा हा काळ वाट बघतोय. काय काळ वाट बघतोय? आणि काळाचा कोणी विचार केलाय का? जोपर्यंत मनुष्याचा काळाचा विचार करत नाही तोपर्यंत काळाचा विचार म्हणजे मरणाचा विचार केला असं सांगितलं जातं बुवा. यदा कदाचित तुम्ही लग्नाला तर जाऊ नका ना, जावा, जाण्याबद्दल का ना, पण एखादा लग्नाला बरंच टाळा जायचं, पण प्रेत यात्रेला मात्र अंत्ययात्रेला जावं माणसं, कारण तिथे गेल्यानंतर आपल्याला असंच एक दिवशी जायचं म्हणजे थोडं का होईना तुमचं वैराग्य निर्माण होतं. वैराग्य निर्माण झाल्यामुळं तुमचे जे वाईट विचार आहेत ना, ते वाईट विचार तुम्हाला करून देणार नाही. काय तुमचे वाईट विचार हे तुम्हाला करून एक दृष्टांत सांगतो तुम्हाला करून. एक ऋषी असतात आणि ऋषी कुठं असतात? नियमाप्रमाणे अरण्यामध्ये राहतात, ध्यानस्थ असतात. आणि त्या बाजूला एक राजधानी गाव, मोठं गाव असतं, राजधानी असते, तिथं राजा असतो, मोठा छत्रपती राजा. परंतु त्याला काय आहे? क्षयरोग आहे. क्षयरोग म्हणजे पहिला आपण त्याला क्षयरोग म्हणायचो. क्षयरोग म्हणजे रगतपित्ती, त्याला रगतपित्ती म्हणायची. आणि रगतपित्ती म्हणलं की कसं आहे की हातात न पायात सतत रक्त वाहत. त्याला वाटलं मी राजा आहे, मला भोग मग जगून काय करायचं? आजूबाजूला माणसं ह्या रोगाला कंटाळून आत्महत्या करायला लागली. आत्महत्या करतात बुवा, आता सध्याची परिस्थिती बरोबर महाराज, आत्महत्या करतात रोगाला कंटाळून. कुठून जो पण आहे ना भोग ना, पुढचा जन्म घेऊ नको. परंतु आत्महत्या करत त्याला वाटलं की आत्महत्या करावं, जावं ना तर प्रधानजीला बोललेलं सगळं राजकारभार तुम्ही हाकला, आता मी आता ह्याचा तुमचा आता सर्वांचा मी निरोप घेतो. म्हणजे काय करतात? प्रधानजी हुशार होते. प्रधानजी सांगितले की तुम्ही जाण्याबद्दल जाऊ नका असं आम्ही म्हणणार नाही, परंतु जाता जाता ऋषी आहेत त्यांचं तुम्ही दर्शन घ्या आणि नंतर आत्महत्या. गेले अरण्यामध्ये गेले, ऋषीचं दर्शन घेतलं आणि ऋषीला सगळी हकीकत सांगितली, मी एवढा सार्वभौम राजा आहे, परंतु भोग भोगण्याला मी लायक नाही, काय उपयोग आहे माझा, तेव्हा मी आत्महत्या. ऋषीला त्याची दया आली, त्यांनी कमांडोलचं पाणी घेतलं, त्याच्या अंगावर शिंपडलं आणि शिंपडल्यानंतर तो लाल बुंद एकदम सफरचंद सारखा झाला. काय सफरचंद सारखा झाला. त्याला चांगले अवयव फुटले, डोळे चांगले झाले, हात चांगले झाले, पाय चांगले झाले, सगळ्या गोष्टी. लगेच राजा राजधानीकडे आला. राजधानीकडे आल्यानंतर अनेक प्रकारचे भोग भोगू लागला. भोग भोगता विनाशकाली विपरीत बुद्धी त्याला सुचली बुवा. त्याला वाटलं मी राजा आहे, सगळा भोग होण्याचा अधिकार मला आहे, माझ्यापेक्षा जास्त भोग भोगण्याचा अधिकार कुणालाही नाही. जर माझ्यापेक्षा, अरे ज्याच्या कमंडलूतल्या पाण्याने जर मी एवढा सफरचंदासारखा भोग भोगतो, तर हा माझ्यापेक्षा आहे ऋषी जास्त भोग भोगतात, मग माझ्या राज्यामध्ये राहतो, त्याला काय अधिकार आहे? म्हणून त्याला तो मारण्याच्या हेतूने घ्या.
मारण्याच्या हेतूने गेल्यानंतर जो जो राजा जो एक कासराभर हायतोवर सांगले राजा तो 7 दिवसात मारला. ऋषीने काय म्हणला, तुम्ही राजासाहेब 7 दिवसात मारणार असं म्हणल्यावर तो लगेच आईस्क्रीम झाला ना, गार झाला. आणि काय म्हणजे जात मग घरी आल्यानंतर काय आपण 7 दिवसात मारणार काय नाही. आणि असं करता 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 7 दिवस निघून गेले आणि 8वा दिवस चालला आणि त्या ऋषीकडे आला. आणि ऋषीकडे आला, सांगितलं की मी 8-7 दिवस झालं मी मेलो नाही, माझा 8 दिवस वगैरे मी जिवंत आहे. अरे राजा, तू ज्या दिवशी माझ्याकडे आला होता त्या दिवशी तुझा विचार, माझा विचार काय होतो? कारण का न सांगता तुम्हा कळ येते अंतर विश्व विश्वंभर परिहारचे नाही. हे संत महात्म्यांना सगळं तुमचं मन ओळखता येतं. तसं त्यांचं राजाचं मन त्यांनी ओळखलं होतं. त्यावेळेला सांगलं की ऋषी महाराज, तुम्हाला सांगू काय, मी तुम्हाला मारण्यात येईल. म्हणले मारण्याबद्दल माझं काय नाही, पण कशामुळं माझ्यापेक्षा तुम्ही जास्त भोगू. आता मला तू सांग, 7 दिवसामध्ये किती भोग भोगले? काय म्हणले ऐकून घ्या, 7 दिवसामध्ये किती भोग भोगले? आयो भोग भोगायचे द्या सोडून जेवायला पाणी सुद्धा पिलो नाही. काय पाणी सुद्धा आम्ही पिलो नाही. मग सांग का पाणी पिलं नाही? म्हणले मला सतत मला काय दिसायचं, माझं मरण दिसायचं. अरे त्याप्रमाणे राजा आम्ही पावलो पावलीला आमचं मरण आमच्या डोळ्यासमोर धरतो, त्याच्यामुळं आम्हाला ही भोग भोगण्याची कधी इच्छा होत नाही. तसं तुम्हाला वाईट बोलण्याची वृत्ती कधी होत, चांगले बोलण्याची वृत्ती कधी होईल की ज्या दिवशी तुम्हाला मरण तुमचं कळल त्या दिवशी तुम्हाला चांगलं बोलावं, चांगलं आचरण करावं ही वृत्ती आल्याशिवाय राहणार. एवढ्यासाठी हा संतांचा हा उपदेश आहे आणि ह्या उपदेशाच्या माध्यमामधून हा काय चाललेला आहे कार्यक्रम चालत आहे. काय चालत असतो हा कार्यक्रम चालत असतो. आणि कार्यक्रमाची आपण जीवनामध्ये दिनचर्या ठरवावी लागते. काय आपली दिनचर्या ठरावी लागते. दिनचर्या म्हणजे कार्यक्रमात कसं सांगितलं तेव्हा सकाळी 4 ते 6 काय महाराज, 4 ते 6 काय, 4 ते 6 काकडा, नंतर 7 ते 8 विष्णुशस्त्र, नंतर 8:30 ते 12 वाजता ज्ञानेश्वरी पारायण, नंतर 12 ते 2, 2:30 वाजेपर्यंत जेवण आणि विश्रांती. 2:30 ते 3 गाथा भजन, 5 वाजेपर्यंत 4 ते 5 हरिपाठ, 5 ते 6 प्रवचन आणि शेवटी 7 ते 9 कीर्तन आणि 9 ते सकाळी 4 वाजता काय आहे जागर. ही त्याची रूपरेषा आहे, ही त्याची दिनचर्या आहे. आणि असं ज्या वेळेला घडतं, असं 7 दिवस घडतं आणि त्याला काय म्हणतात? सप्ताह म्हणतात. सप्ताह म्हणतात. 7 दिवसाचं करतं त्याला सप्ताह म्हणतात. 5 दिवसाचा उत्सव असतो, 4 दिवसाचा उत्सव असतो, 3 दिवसात सुद्धा उत्सव असतो, सप्ताह नसतो. कारण का हित नटखट यावे, शुद्ध होऊन हित यावं, नामचिंतन करावं आणि शुद्ध होऊन जावं, हा त्याचा उद्देश आहे. या नियाप्रमाणे तेव्हा आजचा जो अभंग आहे तो कोणी सुना कोणी लेकी कोणी एकी सुना. कारण का कोणी सुना लेख आणि जशी स्त्रीला 3 पात्र वाटतात. पहिली आहे लेक, दुसरी आहे सून, तिसरी आहे सासू. लेक म्हणजे मन मागे जसं तिला उपदेश नसतो, तिचा लाड केला जातो, तिची आहे लेक. आणि तिला शिकवलं जातं आणि त्याच्यातनं त्याला सासरवास, त्याला दुःख सासव शिकवलं जातं सासरवासामधून. आता बघा, ही करा ती करा म्हणलं सासरवास. हो सासुरवासा भितो जीव तुझा. आता सध्या आपण आहे सुना, सासुराचा आहे, लवकर उठला पाहिजे, ब्रह्ममुहूर्त.
साधकाला सासरवास आहे. नामचिंतन करावं, चिंतन करावं, मनन करावं, त्याचं निधिध्यासन करावं. आपल्याला साक्षात्कार कसा होत नाही तर त्याने काय केलं पाहिजे? विचार केला. हा विचार केला बाबा, काही मी उद्धार पावेन, काही कृपा केलं नारायण. ऐशा तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. काही हे खंडील कर्म, पारुशीतील धर्माधर्म, कासायाने कळलं हे वर्म, म्हणून श्रम वाटत. काय पुण्य ऐशे होईल गाठी, हा? काय पुण्य ऐशे होईल गाठी, घालीन पायी देवाची मिठी, मदती पळेल जगदिटी, दाटीन कंठी सदगतीच. एवढं एवढं करावं, एवढं करावं की त्याला झोप साध झाली हो. दिवस कळत ना, रात्र कळत नाही.